नमस्कार, मी पूर्वी भावे, ब्रेकफास्ट न्यूज मध्ये आपलं स्वागत. एका महत्त्वाच्या बातमीने आपण ब्रेकफास्ट न्यूजची सुरुवात करतोय. बीडच्या परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणामध्ये न्याय मिळावा यासाठी पत्नी Dyaneshwari Munde यांनी पोलीस अधीक्षक कार्यालय परिसरातच काल विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. जिल्हा रुग्णालयातील अपघात विभागामध्ये प्राथमिक उपचार झाल्यानंतर Dyaneshwari Munde यांच्यावरती सध्या अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. 72 तासांसाठी Dyaneshwari Munde यांना डॉक्टरांच्या निगराणीखाली ठेवलं जाणार आहे. आज दुसऱ्या दिवशी अतिदक्षता विभागात Dyaneshwari Munde यांच्यावरती उपचार सुरू आहेत. आणि अतिदक्षता विभागातनं थेट ज्ञानेश्वरी मुंडेंशी बातचीत करतायत आपले प्रतिनिधी, पाहुयात.
परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांच्या पत्नी Dyaneshwari Munde यांनी पोलीस अधीक्षक कार्यालय परिसरामध्ये विषप्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. दरम्यान या संपूर्ण घटनेने जिल्हाभरासह राज्यात खळबळ उडालेली आहे. 18 महिने पूर्ण होत आहेत या घटनेला, मात्र तरी देखील यातील एकही आरोपी अद्यापही अटक नाही आहे. आता पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास जो आहे तो स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग केलेला आहे. यानंतर आता आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः Dyaneshwari Munde आहेत. त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती आपल्याला स्वतः डॉक्टरांनी दिलेली आहे. ताई, तुमचं पोलीस अधीक्षकांसोबत सकारात्मक बोलणं झालं होतं, मात्र तरी देखील तुम्ही आत्महत्येचा प्रयत्न केला, काय नेमकं कारण आहे?
म्हणजे सकारात्मक म्हणजे प्रत्येक बारीला हेच होतं की प्रयत्न करताव प्रयत्न करताव, मग काय आम्ही यायचं ना हमेशा तसंच जायचं, काय मग जीवन ठेवूनच काय उपयोग. मग मी हे निर्णय घेतला. पण पोलिसांच्या ह्याच्यामुळे पोलिसांनी तात्काळ मला इथं आणलं. माझी एवढीच आशा आहे की मला न्याय द्या, जितकं होईल तितकं मला न्याय द्या पटकन. का तर मी अजून ना असं करू शकते. मला जर अजून टेन्शन आलं, मला जर न्याय नाही भेटला महिन्यात तर अजून मी माझं जीवन संपण्याचा प्रयत्न करू शकते. हे त्यांनी जाणून घेतलं पाहिजे.
तुम्ही आत्मदहनाचा जो इशारा दिला होता त्या इशाऱ्यानंतर तुम्ही काल पोलीस अधीक्षकांची भेट देखील घेतली, त्यांच्यासोबत चर्चा झाली, पण अशी वेळ का आली तुमच्यावरती की जे तुम्ही आता आत्महत्येचा प्रयत्न केला होता?
नाही, मला न्याय पाहिजे. मी खूप टेन्शनमध्ये, म्हणजे माझी मानसिकता बरोबर राहिलेली नाही आहे. म्हणजे एकदम मला लेकरं जे प्रश्न विचारतात, मम्मी पप्पाला का मारलं, तू गपची बस, आम्ही मारतात. मला फक्त लेकरांच्या मनातून हे संशय काढण्यासाठी की आम्हाला मारेकऱ्यांना मारायचं आहे, हा संशय त्यांच्या मनातून काढण्यासाठी मला लवकर न्याय दिला पाहिजे.
खरं तर 8 तपास अधिकारी बदलले, 8 वेळेस हा तपास जो आहे तो वेगवेगळ्या अधिकाऱ्यांकडे सोपवण्यात आला. आता पुन्हा एकदा आता हा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला आहे. समाधानी आहे?
समाधान म्हणजे नाही, जोपर्यंत मला न्याय नाही तोपर्यंत मी समाधानी नाही. तपास कुणाकडे बी द्या, काय पण करा, पण आरोपी तात्काळ अटक करून मला न्याय द्या.
याच्यामध्ये नेमकं कोण कोण आहे, तुम्हाला काय वाटतं? संशयित नावं जे आहेत ते बाळा बांगर जे आहेत त्यांनी देखील केलं होतं.
मला संशय कुणावरच नाही. मला फक्त ते बंगल्यावरून फोन आला, तपास थांबविला, याच्यावरच मी ठाम आहे. बाळाभाऊ बांगरनं जे सांगितलं आहे त्याच्यात SP sir तर ते बघत आहेत, त्यांच्या पद्धतीने ते तपास करत आहेत. पण बंगल्याहून फोन आला तपास थांबविला म्हणल्याच्या नंतर माझा शक तर त्यांच्यावर.
कोणत्या बंगल्यावरून फोन आला होता?
परळीच्या बंगल्यावरून फोन आला. मग परळीत बंगला एकच आहे आपल्या धनंजय मुंडे साहेबांचा बंगला, तेवढाच मानला जातो. आणि त्याचा सगळा कारभार त्यावेळेस वाल्मिक कराड सांभाळत होते. मग त्यांनी तपास थांबवला. काय त्यांचं राज आहे? मग पोलिसांनी त्यांना आता ते सध्याला जेलमध्येच आहेत, पोलिसांनी त्यांची पण चौकशी केली पाहिजे जाऊन. महादेव मुंडे प्रकरणात तुमचं नाव येत आहे, मग तुम्ही नेमकं काय केलं आहे त्या प्रकरणात, का तपास थांबवला आहे हे विचारलं पाहिजे.
18 महिने पूर्ण होत आहेत. खरं तर शेवटचं बोलणं तुमच्या पतीसोबत काय झालं होतं आणि कधी झालं होतं बरं नेमकं?
माझं बोलणं म्हणजे शनिवारीच झालं होतं 4 वाजता, तेव्हा जेव्हा ते शनी मंदिरला जाणार होते त्यावेळेस. मग बाकी काही नाही बोलणं झालं आमचं,
काय बोलले होते? काही तणावात होते काही?
काहीच नाही. बरं हसायलेली होती, काहीच टेन्शन नव्हतं चेहऱ्यावर.
आता काय मागणी असेल बरं? 18 महिन्यापासून तुम्ही न्यायासाठी प्रतीक्षा करतायत, अजूनही न्याय मिळत नाहीये, काय मागणी?
मला फक्त लवकरात लवकर न्याय पाहिजे, बाकी काहीच नाही. मला जितकं लवकर न्याय देते ना, माझ्या लेकरांच्या डोक्यातून जेवढं मारे करायला मारायचं हे सवाल काढण्यासाठी मला पटकन न्याय पाहिजे.
निश्चितच परळीतील महादेव मुंडे हत्या प्रकरणाला जवळपास 18 महिने पूर्ण होत आहेत, मात्र तरी देखील त्यांच्या पत्नी Dyaneshwari Munde आजही न्यायाच्या प्रतीक्षेत कायम आहे. सध्या त्यांच्यावरती अतिदक्षता विभागामध्ये उपचार देखील सुरू आहेत. कॅमेरामन प्रमोद जोशीसह विकास माने, ABP Majha, Beed.
या एक्सक्लुझिव्ह इंटरव्ह्यू.